नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे चार दिवसाची चांदणी आहे कळे राहू टप्प्या टप्प्याने बाप आहे आहे फार मोठी चर्चा चालू पण बाप तो बाप ही होता हे तुम्ही सिद्ध करून दाखवला आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला देखील अभिमान आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये जातो किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं जाण्याची संधी मिळते तिथे आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जातो शिंदे साहेबांचे मंत्री म्हणून जातो याची देखील जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना होते